बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार उघडकीस येणार. त्या स्टील रेलिंगचे रहस्य काय? नवीन भ्रष्टाचार येणार उघडकीस. कोणाच्या कपाळी फुटणार खापर? कोणत्या अधिकाऱ्याचं नाव येणार पुढे? खर्च केला किती? देयक झाले किती? प्रकरणाचा होणार भांडाफोड.
वर्धा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत वर्धा शहरातील प्रमुख रस्त्याच्या मधोमध असलेल्या दुभाजकांवरील झाडांची सुरक्षा करण्याकरिता स्टील रेलिंग लावण्यात आली. संबंधित काम हे चंद्रपूर येथील एका कंत्राटदारामार्फत करण्यात आले असून सदर कामाच्या एस्टिमेट या देयकात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याच्या चर्चेला सध्या पाझर फुटलाय. या झालेल्या गैरप्रकारात कोणत्या अधिकाऱ्याचे नाव पुढे येणार, कोणाच्या कपाळी याचे खापर फुटणार? अधिक माहितीसाठी बघत रहा जनसंग्राम न्यूज वर्धा.